सामाजिक न्याय मंत्री नामदार संजयजी शिरसाट यांना सफाई कामगार Sachin Chaware यांचे निवेदन. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री नामदार संजयजी शिरसाट साहेब हे 2 ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता अकोल्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सफाई कर्मचारी Sachin Chaware यांनी त्यांना निवेदन सादर केले व नामदार शिरसाट साहेबांसोबत सविस्तर चर्चा केली.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार संजयजी शिरसाट साहेब आज अकोला दौऱ्यावर आले असताना मी माझ्या निवेदन त्यांना सुपूर्द केलं आहे. मी सचिन कांतीलाल चावरे, सफाई कर्मचारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी कार्यरत आहे. माझ्यासोबत निवेदन देताना माजी आमदार, शिवसेना नेता सन्मान्य गोपीकिशनजी बाजोरिया साहेब आणि त्यांचे सहकारी गोपालजी नागापुरे, चंद्रशेखर पांडेगुरुजी आदी उपस्थित होते. मी निवेदन देताना सखोल चर्चा करून साहेबांनी मला न्याय मिळवून देण्याचे.